आपलंच आयुष्य जर temporary आहे तर आपल्या आयुष्यात येणारी माणसं परमनंट कशी राहतील? कोणी कितीही आयुष्यभर प्रॉमिसेस केले तरी कोणीही आपल्याबरोबर परमनंट राहू शकत नाही. कटू आहे पण सत्य आहे. आयुष्यात माणसं येतात, माणसं जातात. माणसं जितकी जवळची वाटतात ना, तितकीच दूर पण निघून जातात. आणि नंतर आयुष्यात एक अशी वेळ येते ज्या वेळेला आपण आणि आपला एकटेपणाच आपल्यापाशी राहतो. म्हणून स्वतःला काय आवडतं हे निश्चित बघा. आत्तापर्यंत आपण दुसऱ्यांसाठी आयुष्य जगलो, आता स्वतःसाठी जगायला लागा. तुम्हाला नक्की काय आवडतं? नवीन स्किल शिका. नवीन काही शिकल्याने तुमचं ब्रेन पॉवरसुद्धा वाढेल. तुमच्यामध्ये एक ध्येय आहे, त्या ध्येयासाठी जगण्याची एक वेगळीच इच्छा होईल आणि मग तुम्ही तुमच्या पॅशनबरोबर कितीही वर्ष आनंदात राहू शकता.